छगन भुजबळांनी पुन्हा एकदा शरद पवारांवरती जोरदार टीका केली आहे. राष्ट्रवादीतल्या फुटीसाठी भुजबळांनी शरद पवारांना जबाबदार धरलंय. तुम्ही निर्माण केलेल्या परिस्थितीमुळेच आम्ही इथे आहोत अशा शब्दात नाव न घेता भुजबळांनी sharad pawar यांच्यावरती आरोप केलाय.
तुम्ही आमच्यावर एवढ्या दुगाण्या झाडतायत याचं काही कारण नाही ना. ठीक आहे, एका विशिष्ट परिस्थितीमध्ये आम्ही इथे आलो, ती परिस्थिती तुम्हीच निर्माण केलेली होती. एकदा नाही, दोनदा, तीनदा, चारदा, पाचदा, सहादा तुम्ही सातत्यानं चर्चा केली, हे असं करायचं, हे असं करायचं, हे असं करायचं आहे. सगळ्या आमदारांच्या सह्या त्याच्यावर होत्या, हे असं करायचं आहे. पण ऐन वेळेला जे आहे प्रत्येक वेळेला हो म्हणायचं आणि मागे जायचं, तळ्यात मळ्यात, तळ्यात मळ्यात. शेवटी आम्ही ठरलं बाबा तळ्यात असेल ना तर मळ्यात एकदाच जाऊया, चला. मग आता तुम्ही कशाला आता आमच्याबद्दल दुःख व्यक्त करताय?